नमस्ते, आदित्य ऑल इन वन या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ज्यांचे केस मजबूत, सिल्की, काळे, लांब, जाड अशा व्यक्ती दिसायला खूप सुंदर असतात, परंतु हल्ली वातावरण बदलामुळे जीवनशैलीत होणारे बदल आणि योग्य आहार नसणे या अशा कितीतरी कारणामुळे केस गळणे, केसात कोंडा होणे, केस तुटणे, केस अकाली लवकर पांढरे होणे अशा भरपूर समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. बऱ्याच जणांचे केस दरदिवस गळतात, याने पूर्ण केस कमी होत चाललेले आहेत. अशा या केसांच्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण एक घरच्या घरी एकदम रामबाण असं तेल बनवणार आहोत. या तेलांच्या मदतीने तुमच्या पाच दिवसामध्ये केसांच्या सर्व समस्या सुटतील. पहिल्या दिवसापासून ज्या दिवशी तुम्ही हे तेल लावताल त्या दिवसापासून तुमच्या समस्या लगेच कमी व्हायला सुरुवात होतील. असे हे दिव्य तेल आज आपण बनवणार आहोत. हे तेल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोनशे पन्नास ग्रॅम नारियल तेल, ते एकदम प्युअर नारियल तेल लागेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक चमचा आवळा पावडर, एक चमचा ब्राह्मी पावडर. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जास्वंद झाडाचे दोन पानं, तुळशीच्या झाडाचे दोन पानं आणि आपल्याला लागणार आहे मधमाशाचं मेण पंधरा ते वीस ग्रॅम, म्हणजे मी पंधरा ग्रॅम घेतलेला आहे. या सर्वांच्या मदतीने आज आपण तेल बनवणार आहोत, एकदम दिव्य तेल. चला तर कसं बनवायचं ते पाहूया. हे तेल बनवताना आपल्याला एकदम मंद आचेवर तेल बनवायचे. एक पातेलं घ्या, यामध्ये सुरुवातीला दोनशे पन्नास एम एल तेल टाका. आहे. या तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला जास्वंदाचे दोन पानं टाकायचे. हे जास्वंदाचे दोन पानं. त्यानंतर या तेलामध्ये आपल्याला टाकायचे तुळशीचे दोन पानं. हे गरम व्हायला लागले की आपल्याला काय करायचे, यामध्ये आवळा पावडर एक चमचा टाकायचे. ही आवळा पावडर. परत यामध्ये आपल्याला ब्राह्मी पावडर एक चमचा टाकायचे. ही ब्राह्मी पावडर. यानंतर आपल्याला यामध्ये मेण टाकायचे, मधमाशाचं मेण पंधरा ग्रॅम टाकले.
आणि हे मंद आचेवरती काय करायचं आपल्याला, असं उकडून घ्यायचं. एकदा हलवून घ्या. याचा ग्रीन कलर होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचे. लक्ष ठेवा, ग्रीन कलरच्या पुढे जर गेला तर हे काळं तेल होऊन जाईल. काळं तेल झालेलं आपल्या कामाचं नाही. हे आपलं तेल तयार होत आहे. या तेलाला <clears throat> तुम्ही पाहू शकता असा ऑरेंज कलर आलेला आहे. पाहू शकता तुम्ही या तेलाला आता ग्रीन कलर आलेला आहे. हेच तेल आपल्याला वापरायचे. हे तयार झालेलं तेल आपल्याला काय करायचे, वस्त्रगाळ करायचे आणि एक बॉ-, काचेच्या बॉटलमध्ये किंवा कोणत्याही बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचे. आणि हे तेल संध्याकाळी झोपताना केसांच्या मुळांना मालिश करायची. पहिल्याच दिवशी तुम्हाला फरक जाणवेल. असं हे सलग पाच दिवस केलं की तुमची केस गळती, केसात कोंडा होणे ही सर्व समस्या बंद. असा हा एकदम प्रभावी उपाय आहे. हा उपाय करा, केस सुंदर, छान, मुलायम, सिल्की बनवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.